हॅलो, नमस्कार मंडळी, कशात सगळे? मस्त मजेत ना? चला, मीही खूप मस्त मजेत आहे. ॲक्च्युली हा व्लॉग आहे छान अशा एखाद्या one day tripचा किंवा तुम्ही जर एखाद्या दिवशी असं छान निसर्गरम्य ऐतिहासिक स्थळ बघायला जाणार असेल त्याचाच आहे. पण माझा थोडा स सव्वीस जानेवारीचा जो शूट होता ना मुलींच्या स्कूलमध्ये गेलेला, तो तुमच्यासोबत मी थोडासा शेअर करते सुरुवातीला. तर चला, इकडं पहिल्यांदा आठ वाजता मी इकडे गेलेले आहे स्वराच्या स्कूलमध्ये. तर सव्वीस जाने प सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला स्वराच्या स्कूलमध्ये छान असे छान परफॉर्मन्स करतात मुलं छान छान गाण्यावरती. तर चला, इकडे स्वराचा पण परफॉर्मन्स आहे. तिने ह्यावेळेला लेझिममध्ये पार्टिसिपेट केलं होतं. तर खूप छान वाटलं. माझी कधी लेझिम खेळायची हौस पूर्ण झालेली नाही किंवा मी आजपर्यंत कधी लेझिम खेळलेली नाही, पण स्वरा हे लेझिम खेळत होती ना, तर मला खूप छान माझ्या पण शाळेची आठवण झाली. पण मी आजपर्यंत कधी लेझिम खेळलेली नाही आहे. तर चला, इकडे स्वराचं छान आपण म्युझिक ऐकून थोडं लेझिमचा परफॉर्मन्स एन्जॉय करू. मी पण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टच्या वेळेला शाळेमध्ये असताना सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या असतात ना त्यामध्ये सगळ्यात पार्टिसिपेट करायची. तशी आमची स्वरा पण करते. पण ही लेझिम जे खेळायचं आहे ना ते मी आजपर्यंत केलेलं नाही, पण केव्हाही जर मला संधी मिळाली तर नक्कीच करेन. खूप छान वाटत होतं. मुलं खूप छान छान वेगळे वेगळे सगळे डंबेल्स, लेझिम, भरपूर भरपूर इकडे ॲक्टिव्हिटीज मुलांनी म्हणजे करून दाखवलेले छान छान परफॉर्मन्स. तर मस्त मस्त सकाळी छान सव्वीस जानेवारीला इतकं छान वातावरण असतं ना सगळीकडं फ्रेश. तर स्वराचा छान इकडे लेझिम परफॉर्मन्स झालेला आहे. त्यानंतर बऱ्याच मुलांनी खूप छान डंबेल्स, त्यानंतर पताका वगैरे असे ते मस्त मस्तच ॲक्टिव्हिटीज आणि इथे परफॉर्मन्स केलेले आहेत. इकडे कवायत प्रकार चालू होतं. हे बघितल्यानंतर मला डेफिनेटली माझ्या शाळेची आठवण आली, कारण हिवाळा चालू झाल्यानंतर आमच्या इकडे मी जेव्हा शाळेला होते स्कूलमध्ये तेव्हा दररोज सकाळी हे कवायत प्रकार घ्यायचे. अगदी हे कवायत प्रकार घेतल्यानंतर मुलांची जी बॉडी असते ना ती छान अशी फिट राहते किंवा त्याचा व्यायाम होतो. तर ते तर बघितल्यानंतर आठवण झालीच. पण आम्ही इकडे सकाळी लवकर उठून छान असं दोन वेण्या घालून आणि त्या वेण्यांना आम्ही रिबन बांधत होतो. तर ते गेल्यानंतर आणि मी प्रत्येक सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट कंपल्सरी करत होते. डान्स असो, गाणं म्हणणं असो, समूहगीत वगैरे असायचं तेव्हा, ध्वजगीत असायचं स्वतः म्हणायचं, तर त्याच्यामध्ये ते पार्टिसिपेट करतच होते. तर चला, इकडे मस्त कवायत प्रकार करत आहेत मुलं आणि इकडे जॉगिंगचे वगैरे पण ते ॲक्टिव्हिटी दाखवत होते. त्यानंतर त्या तेव्हा जी दोन चॉकलेट किंवा बिस्किट वगैरे मिळायचीत ना त्याची मजा तर काय औरच होती. तर हे असं मुलांचं सगळं बघताना आपल्या पण आठवणी जाग्या होतात. त्यानंतर इकडे मी आता स्वराला घ्यायला चाललेले आहे. तर आता इकडे कार्यक्रम झालेला आहे आणि कार्यक्रम अगदी त्यांना सात वाजता साडेसात वाजता स्कूलमध्ये यायला सांगतात, त्यामुळे लवकर कार्यक्रम चालू होतो. ही आहे शरण्या, स्वराची फ्रेंड, तर ही पण तिथे स्वराच्या स्कूलमध्येच आहे आणि हे सगळं स्वराच्या फ्रेंडचं गँग आहे. तर इकडे ह्या सगळ्यांना माहिती आहे की यूट्यूब चॅनेल आहे माझं. तर इकडे कॅमेरा त्या ऑन केल्या केल्या इकडे हाय वगैरे करायला चालू केलेलं आहे. हे स्वराचं गँग आहे सगळं फ्रेंड्स. तर चला त्यानंतर आता ह्या जिलेबी ह्यांना पण स्कूलमध्ये खायला इकडे मुलांना सगळ्या जिलेबी देतात. तर आता ह्या जिलेबी घ्यायला चाललेल्या आहेत. आणखीन खूप छान सकाळी वातावरण मस्तच, त्याच्या वाईब्स काय वेगळ्याच असतात. तर चला इकडे आता थोडंफार आम्हाला झेंड्याच्या जवळ फोटो काढायचे होते आणि मला काही गडबड लागली होती, आजूच्या शाळेत पण मला जायचं होतं, पण तिचं काही टेन्शन नव्हतं कारण दिदी थांबली होती. आदल्या दिवशी बोरणांचा कार्यक्रम झाला होता आणि दुसऱ्या दिवशी सव्वीस जानेवारी असल्यामुळे दिदी थांबली होती, त्यामुळे दिदी आदूला घरी आवरून ठेवणार होती, त्यामुळं तिला काय आवरायचं माझं टेन्शन नव्हतं. तर इकडे फोटो काढायला पोचलो, पण इकडे बरीच गर्दी केली होती पॅरेंट्सनी, थोडा वेळ पण नव्हता, मग थोडेच फोटो काढलेत. आणि इकडे आता मी चाललेले आहे आदूच्या स्कूलमध्ये. थोडं तिचंही टायमिंग साडेनऊ वाजता होतं आणि दिदीने तिला आवरून पाठवणार होती, तरीसुद्धा मला थोडासा इकडे लेटच झाला होता कारण स्वरा थोडी लेटनं तिला सोडल्यामुळे. तर चला त्यानंतर इकडे चाललेलं होतं आदूच्या स्कूलमध्ये. तर इकडे आता स्वरा शूट घेत आहे. सकाळचं वातावरण बघू शकताय, छान वाटतं. तर चला मी फायनल इकडे पोचलेले आहे आदूच्या स्कूलमध्ये. तर इकडे गेले तर इकडे थोडासा अगदी दहा मिनटं मला लेट झाला होता, आणखीन कार्यक्रम झाला होता. तर छान इकडे आता स्कूलमध्ये पण फळ्यावरती बघू शकताय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा लिहिलेल्या आहे. इकडे सगळी चिल्लर पार्टी जमलेली आहेत. आणखीन मुलं लहान सकाळी लवकर उठत नाहीत, त्यामुळे इकडे मॅडमनी नऊ वाजता यायला सांगितलं होतं. तर इकडे आदू आली होती मैत्रिणीसोबत. दरवर्षी टीचर इकडे सगळ्यांना जिलेबी खायला देतात, तर आम्ही इकडे गरमागरम जिलेबी आता एन्जॉय करत आहोत. आणि अशा प्रकारे दरवर्षी असंच होतं. मागच्या वर्षी तिच्या स्कूलमध्ये जा जाता आलं नव्हतं तिचा परफॉर्मन्स बघण्यासाठी किंवा काही, तर हिच्या इथे थांबले होते आणि आता ह्यावेळेला आदूचं मिस झालं होतं. तर चला अशा प्रकारे मस्त फोटो काढले छान छान सव्वीस जानेवारीचे आणि आदूला घरी सोडली. आणि त्यानंतर मी आलेले इकडं माझी फेवरेट जिलेबी घेण्यासाठी. ही आमच्या इथेच मिळते अगदी साई मंदिरला. ही ऑड सीझनला मिळते का नाही मला माहीत नाही, पण ही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला मी डेफिनेटली घेते, मला खूप आवडते. आणखीन हा स्टॉक लगेचच संपतो, त्यामुळे मी पटकन जाऊन इकडे तर जिलेबी घ्यायला आलेले आहे. तर छान सगळे गोडाचेच पदार्थ होते एकापेक्षा एक. तर इकडे मी जर थोडा खाजा, जिलेबी, बालुशाही वगैरे असं घेतलं, दीदीसाठी पण घेतलं. आणखीन ही पनीर जिलेबी तुम्ही जर खाली नसाल तर नक्की ट्राय करून बघा, एक नंबर क्वालिटी लागते. रेग्युलरची तर आपण खातोच, पण कुठेही बेकरीमध्ये वगैरे गेला तर ऑड सीझनला वगैरे अशी मिळत असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
खाल्ल्यानंतर तुम्हाला लक्षात येईलच किती छान लागते. तर चला घरी आलो आणि मग पटकन जेवलो वगैरे तयार झालो आणि आम्ही चाललेलो मस्त सव्वीस जानेवारीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी. आणि दिदी थांबल्यामुळे दिदीची खूप हेल्प झाली मला. तिनं घरातलं सगळं आवरून ठेवलं होतं. अगदी जो आदल्या दिवशी कार्यक्रमचा सगळा घरामध्ये पसारा होता ना तो सगळा आवरून भांडी वगैरे सगळी क्लीन करून ठेवली होती. तिची तर खूपच मला हेल्प होती, तुम्हाला मी सांगितलंच आहे. आणि आता पण तिनं सगळं आवरून ठेवलं होतं, त्यामुळे आलो फक्त जेवलो आणि लगेच आम्ही बाहेर पडलेलो आहोत. तर कुठे चाललेलो आहोत मस्त असं तुम्हाला जर एका one day tripसाठी छान जायचं असेल, तुम्हाला इथं नेचरमध्ये पण जायला आवडत असेल, तुम्हाला ऐतिहासिक पण स्थळ बघायला आवडत असतील आणि निसर्गरम्य, तर हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन असं अगदी कोल्हापूरपासून साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावरती असलेला आमचा भुदरगड किल्ला. तर चला तिकडे चाललेलो आहोत. छान असं खूप जसं पुढे जायचं तसं इतकं नेचरचं छान क्लायमेट आहे ना तिथं, खूप थंड हवा, झाडी भरपूर आहे. तर हे सगळा भाग जो आहे ना हे सह्याद्रीच्या रांगेमध्येच येतो, तर त्यामुळे खूप झाडी, हवा खूप थंड आहे. तर आदू सकाळी जरा उठली होती लवकर, त्यामुळे तिनं छान अशी झोप काढलेली आहे, कारण शक्यतो कोल्हापूरमधून पोचायला तिथे एक ते दीड तास लागतो. तर चला इकडे स्वरा पण थोडी झोपली होती, तर मी इकडे सगळा शूट घेत आहे. मस्त अशी लाल माती, छोटी छोटी गावं, खूप खूप छान वाटत होतं. तर चला मला सुट्टी आहे तर आपण दिदी पण थांबली होतीच, तर सगळ्यांचाच आमचा अचानक असा अचानकच प्लॅन ठरला आता, मग त्यामुळे आम्ही इकडे बाहेर पडलेलो आहोत. तर बरीच लोकं आली होती, म्हणजे रोडला तरी दिसत होती, कारण सलग सुट्ट्या असल्यामुळं. तर चला हे भुदरगड किल्ल्याचं खालचं गाव एकदम राणेवाडी म्हणून आहे ते. तर चला तटबंदी तर दिसलेली आहे आणि फायनली इकडे किल्ल्यावरती पोचलेलो आहोत. तर किल्ल्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. तर कोल्हापूर जिल्ह्यामधील हा ऐतिहासिक स्थळ आहे हे आणि निसर्गरम्य महत्त्वाचं म्हणजे आहे. तर इथं आता हे आहे ना, तर हे भैरवनाथांचं मंदिर आहे. हे खूप लोकांचं श्रद्धा स्थान आहे, हे भैरवनाथांचं जागृत देवस्थान आहे. तर इकडे आता आधी दर्शनासाठी पो मी आज चाललेले आहे मंदिरामध्ये. तर तुम्ही जेवढा आता ऊन इथून पुढं ऊन चालूच होतं, पण उन्हातून तुम्ही गेला तर ह्या फक्त मंदिरामध्ये जाऊन तुम्ही पाच मिनटं फक्त ब बसून घ्या तिथे. इतकं थंड आतमध्ये मंदिरामध्ये आहे ना, जबरदस्त, म्हणजे अगदी बर्फामध्ये आलो की काय असं त्या मंदिरामध्ये फील येतो. तुम्ही नक्की जाऊन तिथं म्हणजे ट्राय करू बघ बघू शकता. हे उन्हा बाहेर किती प्रखर ऊन होतं आणि आतमध्ये गेल्यानंतर मंदिरामध्ये इतकं थंड होतं ना, खरंच खूप थंड वाटलं. देवाचं छान दर्शन घेतलं. इकडे सव्वीस जानेवारी निमित्त ध्वजारोहण केलं होतं. खूप मोठा झेंडा होता आणि वारा आल्यानंतर इतका छान तो अ, वाऱ्याने हलत होता ना. तर चला इकडे आमचा लाडोबा आमच्या आधी पोचला होता, कारण ही गावाकडून आली होते सगळे त्यांच्या गाडीतून आणि आम्ही इकडून कोल्हापूरमधून गेलो होतो. तर बघू शकता ह्या सह्याद्रीच्या रांगा किती छान आहेत, हिरवगार. हे ऐतिहासिक तोफ आणि हे साईडच्या ज्या तटबंदी आहेत ना, तर ह्या बघा जांब जांभ्या जो जांभ्या असं ह्या दगडाचं नाव आहे, त्या दगडापासून ही तटबंदी केलेली आहे. पण ही तटबंदी थोडीफार कोसळली होती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हे केली होती ना तेव्हा. तर आता त्याचं छान इकडे आपले पालकमंत्री प्रकाशराव आंबेडकरांनी स्वतःहून लक्ष घालून तिथे खूप सुंदर असं सगळं करून घेतलेलं आहे. सगळी सोय पिण्याच्या पाण्याची राहा, त्यानंतर वॉशरूम वगैरे पहिलं असं काही एवढं नव्हतं, पण आत्ता ते स्वतःहून त्यांनी सगळं हे करून घेतलेलं आहे, कारण हे पर्यटन स्थळ झालेलं आहे आता. तर खूप छान आणि त्या दिवशी असं ढग थोडे येत होते, त्यानंतर ऊन येत होतं. क्लाय बघू शकता इकडे मी तुम्हाला दाखवलेलं क्लायमेट पण भरपूर असे फोटो काढले. फोटो काढण्यासाठी तर एक नंबर असं लोकेशन आहे, फोटो खूप छान येतात. तर चला इकडे फोटोज वगैरे काढले. तर तर हे छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले आहेत. आणखीन त्यांनी त्यां तेव्हा त्यांच्या काळामध्ये हे लष्करी केंद्र होतं. तर चला इथे छान तुम्हाला मी थोडं दाखवते. बघू शकता इकडे पलीकडे सगळी दरी आहे खोल आतमध्ये आणि तिथे असं गुहा टाईप होतं. तर इकडे मुलांना खेळण्यासाठी पण छान सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, झोपाळे वगैरे. तर आमच्याकडे ही लहान मुलं बसलेले आहेत झोपाळ्यावरती. तर गडाच्या ठिकाणी गेलं, कुठे सहलीच्या ठिकाणी गेलं तर हे आम्ही इकडे गावी ह्याला फुकण्या म्हणतो, नळकुटे म्हणतात, बॉबिन्स म्हणतात, बरेच काय काय वेगळे वेगळे शब्द आहेत. तर इकडे आम्ही भरपूर घेतलेले आहेत, कारण अशा ठिकाणीच हे छान छान खाऊ मिळतो. फुटाणे, गोळ्या, हे बॉबिन्स वगैरे, तर ते घेतले, मस्त खाले. त्यानंतर थोडं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या किल्ल्यावरती जास्त चढावं लागत नाही, अगदी आतमध्ये पूर्ण फोर व्हीलर जाते, त्यामुळे काही तुम्हाला चालावं लागत नाही. तर बघू शकता किती डेव्हलप झालेलं आहे. पूर्वी तर काही नव्हतं, फक्त एक तलाव होतं. तर किल्ले भुदरगड म्हणून मस्त असं केशरी कलरमध्ये सुंदर असं तिथं दाखवलेलं आहे. त्यानंतर हा तलाव. तर आम्ही पूर्वी तिकडे राहायला होतो आधी गारगोटच्या जवळच, तेव्हा इथे आम्ही येत होतो सारखे, शनिवार रविवार सारखं आम्ही येत होतो. तेव्हा काही नव्हतं, फक्त एक मंदिर, तलाव असंच एवढं होतं. पण आता बघू शकता किती पर्यटन स्थळ आणि किती लोक आलेले आहेत. काही दिवसांनी बरेच सगळं डेव्हलप होत जातं. तर किल्ले भुदरगड आणि इकडे तलावामध्ये इतके मासे होते ना खूप, तर आम्ही त्यांना चिरमुरे टाकत होतो आणि ते खाण्यासाठी इतके होते ते आमचा लाडू आदू बघून खूप एक्सायटेड झाले होते मासा वगैरे बघून. तर चला म्हणजे खूप तुम्हाला असं फ्री, काही पैसे न घालून तुम्हाला असं फ्रीमध्ये इतकं सुंदर सगळं बघायला मिळत असेल नेचर. अगदी सुंदर असा तलाव, त्यामध्ये पाय वगैरे सोडून पाण्यामध्ये निवांत बसणे किंवा फिरणे. तुम्ही जेवण वगैरे घरातून बनवून घेऊन जाऊन तिथं पण छान एन्जॉय करू शकताय. तर चला इकडे बोटिंग सुरू केलेलं आहे फॅमिलीसाठी छान. त्यानंतर कायाकिंगसुद्धा आहे हं तिथं, महत्त्वाचं म्हणजे ते सुद्धा तुम्ही अनुभवू शकताय कायाकिंग. त्यानंतर छोट्या बोट दोघांसाठी ती पण चालू शकताय. तर इकडे मस्त तलाचे ते इतकं थंड वारं, वर वरून ऊन पण होतं पण थंडगार असा वारा येत होता, उठूच वाटत नव्हतं. सगळी निवांत लोकं बसलेली होती सुट्टी एन्जॉय करत. तर नक्की तुमच्या मुलांना तुम्हाला असं गड वगैरे ऐतिहासिक स्थळं पण तुम्ही दाखवा. त्यानंतर तुम्ही हे निसर्गरम्य वातावरणाचं वातावरणाचा फील पण घेऊ शकताय. आणखी तिथं भरपूर मुलांना खेळायला पण त्यांनी काय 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 ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत, तुम्हाला दाखवलंच आहे मी व्हिडिओजमध्ये. तर चला ते छान फोटो काढले आणि हे बघायचे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं त्यांनी भेट देऊन गेले, तिथं त्यांचं मंदिर पण आहे. आणि आतमध्ये आता मंदिर खूप जुनं आहे एकदम. तुळशीचा कट्टा छान पूर्वीचा दगडापासून बनवलेला. इकडे नंदींची मूर्ती. आणखीन जिथे आता ह्या स्थळाला जाऊन का आलं पाहिजे, कारण इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वतःहून येऊन गेलेले आहेत, त्यांचे त्यांचा पावन स्पर्श ह्या गडाला लाभलेला आहे. हे बघू शकता इकडे पूर्वीचं सगळं थोडं थोडं फार तिथं काहीतरी आहे, ते आता थोडंफार पडलेलं आहे. तर चला आत मंदिरामध्ये मी तुम्हाला एंटर करून दाखवते. अगदी छोटंसं आहे पण इतकं थंडगार, म्हणजे काय वैशिष्ट्य आहे की ते चिऱ्यापासून बनलेले असल्यामुळं इतकं थंडगार उन्हातून आतमध्ये गेलं ना इतकं छान वाटतं. तर चला इथे शंभू महाराजांची मूर्ती आहे सुंदर. नक्की तुम्ही डेफिनेटली जाऊन या, तुम्हाला छानच वाटेल तिकडे गेल्यानंतर. तर रिटर्न आम्ही येत आहोत. तर आम्ही इथं गारगोटीपासून जे खानापूर गाव आहे ना, ह्या गावामध्ये एक चार पाच वर्षे राहिलेलो आहोत. तर ही माझ्या स्वराची स्कूल, ही अगदी मराठी शाळा आहे, तुम्हाला बघितल्यानंतर वाटणार नाही, पण ही अंगणवाडी आहे आणि तिथे अंगणवाडीमध्ये स्वरा लहान असताना होती. तर ते ते चंद्रकांत दादांचं गाव आहे, माननीय मंत्री श्री चंद्रकांत दादांचं, त्यामुळे त्यांनी पण खूप ते डेव्हलप केलेलं आहे. थोडा चहा घेतला. आणखीन असं एक फेमस हॉटेल म्हणता येईल, तिथलं जेवण तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हाला नक्की वाटेल की ते का फेमस आहे. तर गारगोटी कोल्हापूर रोडवरती चंद्रेच्या इथे, चंद्रेगाव जे आहे ना त्या तिथे हॉटेल सुखसागर म्हणून नक्की नक्की तुम्हाला गावरान टेस्टीचं जे जेवण आवडत असेल ना, नॉनव्हेज व्हेज वगैरे, डेफिनेटली तिथलं जेवण तुम्ही ट्राय करा. हॉटेल सुखसागर म्हणून अगदी कळंबा गारगोटी रोडला आहे. तर चला मस्त फुल असं ताव मारला नॉनव्हेजवरती. आणि इकडे आता सगळ्यांना बाय बाय करायची वेळ आलेली आहे. आमचा लाडू पण आता बाय बाय करून आपला चाललेला आहे. तर आम्हीही चाल म्हणजे आम्ही सगळेच कोल्हापूरला येत आहोत. तर चला कसा वाटला माझा ट्रिप व्लॉग, आणखीन सगळी दिलेली माहिती नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye bye.